सुप्रभात मंडळी, कोकणातल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आता वाजले सकाळचे 9 आणि आज घरी देवाची पालखी येणार आहे, तर सगळी आपल्याला आज तयारी करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये थोडीशी आपली तयारी असेल, आपण आपल्या बाजारपेठेत जाऊन जी काय भाजी वगैरे, कारण आमच्याकडे दुपारी देवाची पालखी आणि सगळे खेळे वगैरे जेवायला येतात, तर ते सगळं सामान वगैरे घेऊन यायचं आहे. त्याच्यानंतर अजून बरेचसे दूध वगैरे काय काय बरंचसं आणायचं आहे. तर आता करतोय मुंबईतला नाश्ता गावी करतोय, कारण या लोकांनी भाकऱ्या वगैरे काय बनवलं नाही. गावी आल्यावर भाकऱ्या खायच्या, हे कांदेपोहे खायला येतात. <laughs> तर आता खाऊया आणि बघूया आजचा दिवस आपला कसा जातोय. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि काल पालखी नाचून नाचून आदल्या व्हिडिओमध्ये थोडंसं दुखतंय आणि मी काय जास्त नाचवली नाही, थोडे थोडेच पावंडे मारले आपण, पण जाम मजा आली. आणि याच्यासाठीच आपण मुंबईवरून इथपर्यंत येतो देवाचं दर्शन करायला. चला नाश्ता करूया आता फटाफट. तर आता आम्ही चाललोय बाजाराला, मथुरेच्या बाजाराला. का म्हणता की कसं वाटतंय गावाला
कोणाला?
तुम्हाला?
मी गावचाच माणूस आहे. मला इकडे फ्रेश वाटतं मस्त.
मग कसं वाटतंय, ऊन आहे काय तुमच्या गावाला?
छे छे एकदम मला उन्हाची सवय आहे ना, आम्हाला काय वाटत नाही.
सवय आहे काय?
बघा इकडून
तर आता आम्ही चाललोय, आम्ही टिबल सीट जाणार आहे विदाऊट हेल्मेट ना काका? टिबल सीट विदाऊट हेल्मेट ना? हां चला. तर आता आपण जाऊ, या रस्त्याने जाऊया, हा चांगला आहे. भाजी काय अरे आज भाजीला? कोबी. अरे भाजीमध्ये काय आज?
वांग बटाटा आणि कोबी
बस चणे बिणे नाहीत
आणि ग्रीन पीस आहे. ग्रीन पीस वांग्या बटाट्यामध्ये ग्रीन पीस.
तर आम्ही आता आलोय भाजी आणायला.
हे काका का बोलतात रे?
आता भाजी घ्यायला आलोय. भाजी घेतल्यानंतर कलिंगड घ्यायचं आहे, कारण जे खेळी वगैरे येतात ना, ते कसं जेवायचा टाईम होतो, तर जास्त कोण नाश्ता वगैरे करत नाही. तर म्हटलं ऊन आहे तर कलिंगड वगैरे देऊया. आणि त्याच्यानंतर ATM मधून पैसे वगैरे काढायचे आहेत आणि जाताना मस्त लस्सी पिऊन जाऊया इथलीच. तर आता आपण पेढे घ्यायला आलो. तर दरवर्षी देवाला आपण 1.25 किलो पेढे आणि नारळ वगैरे अर्पण करतो. तर हे मावा पेढे आणि सफेद पेढे. गेल्या वर्षी तुम्ही कुठले दिलेले?
सफेद पेढे.
सफेद. आता आम्ही सफेद देतो, तुम्ही मावा द्या. म्हणजे आलटून पलटून, कारण जी मंडळी असतात ना त्या आमच्याकडून 1.25-1.25 किलो पेढे असतात. काका 1.25 किलो, आम्ही 1.25 किलो, तर सगळे आपण वाटतो.
हा, म्हणजे देवाला आम्ही देतो.
तर आता आम्ही लस्सी मागवल्या. कुठली गोड कमी आली?
हो चालेल हो, मी असं बोललो.
नॉर्मल नॉर्मल मागवले.
साखर गाळून घेऊया आपण. तर आता लस्सी पिऊया, कारण संध्याकाळशिवाय परत खाली येणं नाही. तर लस्सी पिऊन वर जाऊया.
यातलं पाणी वातानी पिया गोड कमी.
ज्याला गोड कमी त्याने पाणी वाटून पिऊया. स्पीड दाखव तुझी लस्सी खायची. पटकन संपून पण टाकली यांनी. आपण मस्त प्रेमाने आरामात पिऊ.
थंड घ्यायचं आहे बायकांना.
तर मंडळी संपूर्ण जिन्नस घेऊन झालेला आहे आणि आता चाललोय वर. आणि साखरप्यापासून आपला 2 किलोमीटर आपल्याला डोंगर चढून जावं लागतो. आणि त्याच्यानंतर तर आता 11 वाजलेत आणि दुपारी 3-4 वाजता पालखी घरी येईल, त्याच्यानंतर निवेद लागेल, सगळी मंडळी जेवतील वगैरे आणि असा आजचा कार्यक्रम असणार आहे. तर आता आपल्याला घरी जाऊन देवासाठी पालखीसाठी हार व्हायचेत. फुलं तर मुंबईवरूनच आणलेत मी. आणि समोरचा रस्ता बघू शकता.
1 hour later.
तर मस्त 10-12 खुर्च्या घेऊन चाललोय आपण. तर आता सगळी भांडी आणायला आलोत, जेवायचा कार्यक्रम आहे ना, तर पाहुणे मंडळींसाठी खुर्च्या घेऊन चाललोय. चला आता सगळी जेवणाची भांडी आणलेत आपण, खालून मस्त असं घामाघूम झालं. आता या चुलींची आहे ना पूजा केली जाईल, कारण ह्याच्यावर संपूर्ण गावाचं जेवण आज शिजणार आहे. तर काकी पूजा करते.
लसूण ना काल केलेली आहे लसूण. तशी हाय, पण हे आणले म्हणजे काय आलं लसूण लागेल ना.
तर आता निवेद आहे घरी, तर त्यासाठी वडाची पानं काढायला आलोय. आणि आता आपली रुस्तम आहे म्हणून कामं पटापट होतात. इथे नाही भेटलं की तिकडे, तिकडे नाही भेटलं की तिकडे. तर हा गावचा वड आहे वरच्या वाडीकडे. रुस्तम घेऊन आलो आणि समोरचा नजारा बघा, मस्त अशी सह्याद्री. तर संकेत चढतोय आता. बस ती हाताकडची आहेत हाय बघ, ती बास होतील मोठी मोठी. हा आता माझी हाईट छोटी आहे, बघतो एवढे तरी आपला हात पुरतो. मला काय झाडावर चढता येत नाही, तर ही जेवढी आहे काढूया. जेवढी काय मोठी लागते, मोठी मोठीच पाहिजे.
आणि हा बघा कसा करतोय, बघू शकता.
वडाची फांदी मिळवण्यासाठी. चला फायनली भेटले. हात पोचत नव्हता तिथपर्यंत. एवढी तोडू काय
हा तोड, बस झाली बस झाली, होऊन जाईल. बघा किती कस.
आणि खालून डोंगला चढताना अंगावर असे झाडा झुडपात डोंगले विंगले पण चढतात. चला आता बस झाली निवेदाला एवढी पण, आता घरी जाऊया पटापट. निवेदाची तयारी चालू आहे. अरे बाकीची हवेन उडली की रे, हे धुवून घ्यायचे, असं काय नाही खराब नाही.
तर भाजी झाले. मावशी झाली काय भाजी सगळी साफ करून?
हो झाली सा. शिजवायचे.
आता शिजवून पण झालीच थोडी.
मावशी लक्ष ठेवते कोण काय करतोय, किती काय बाकी आहे.
बरोबर.
आणि भात पण झालाय ना? भात पण शिजला इथे. गावचा भात.
म्हणजे रबर कसे जाणार डेट काय सांगेन तेव्हा.
भाजी पण रेडी आहे. भाजीची गिरवी,
जरा कमी कर, फरफरता येईल. ते म्हटलं पातेलं.
व्हेज जेवण. तर आता मस्त असं जेवण होईल आता एक तासाभरामध्ये. आणि तोपर्यंत आपण जे पालखीला मुंबईपासून फुलं आणलेत त्याचे हार होऊया. मस्त मस्त 2-3 हार व्हायचेत आणि 2 दरवाजाला, 2 पालखीला वरच्या घरासाठी. आणि हे आपलं घर आहे. आणि ह्याची जी रूम टूर आहे ना मी नंतर देईन, आता थोडे गडबडीमध्ये. आता फटाफट कामं करूया, कारण सकाळपासून 2-3 वेळा आपण बाजारपेठेमध्ये राऊंड मारलाय. आणि आपली स्वतःची गाडी असण्याचा एक फायदा आहे की तुम्ही चावी लावलीत की काय जी कामं असतील फटाफट करू शकता. तर माझ्या घरापासून बाजारपेठ आहे 5 किलोमीटर जाऊन आणि 5 किलोमीटर येऊन, म्हणजे 10 किलोमीटर एका वेळेस काय राहिलं काय विसरलो तर त्याला आपल्याला लागतं. तर आता ही फटाफट फुलं ओवायला घेऊया.
2 hours later.
तर वर्षभर ज्या देवाची आपण वाट बघत असतो तर 365 दिवसानंतर देव आता आपल्या घरी येतोय आणि आपण रेडी झालो आहे.
हा आहे बाबा, तू भेटणार आहे टीव्हीला उद्या, टीव्हीला.
झेंडा कुठं आहे? झेंडा आले पाहिजे.
तर आता देव घरातून निघालेत. हा जा जा.
लागेल माटी लागेल Nitin लागेल.
आता हे आपले आजे पंजे जे आहेत, आता देवाला नैवेद्य दाखवूया आपण. देवाला दाखवलाय, आजे पंजांसाठी ठेवूया. का का ये ये का का ये ये का का खाऊन रे.
ये का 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 ये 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 म्हातारा आजोबा पंजोबा या आणि घ्या. तिच्या वडील वाडवडल्यापासून होतंय तसं केलंय, सुखान सांभाळ.
तर मंडळी, मस्त असा पालखी आगमनाचा कार्यक्रम सुंदर असा झाला आहे आणि खूप छान वाटलं. तर आता सगळे आवरावर चालू आहे. आता देव गेले, बाकीची जी घरं राहिलेत ती घेण्यासाठी. आणि एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर आताच घर वगैरे झाडून घेतलं, देव गेल्यानंतर लगेच नाही झाडायचं असतं. तर आता झाडलंय.
आणि हा आपला हॉल आहे, छोटंसंच घर आहे आपलं. हे काकांचं घर सेम जसं इकडे आहे तसं तिकडे आहे. हे किचन, इथे एकत्रच जेवण बनवतो आपण. हे आंघोळीचा रूम, हे मागची बाजू, आंघोळीचे कपडे वगैरे सुकवायला इथे. त्याच्यानंतर इथे टॉयलेट बाथरूम, इथे वाडा काकांचा, तिथे दुसरं टॉयलेट. नंतर इथे आपली रूम, इथे देव आहेत सगळे. आणि इथे आपलं किचन, इथे काय जेवण वगैरे आपण बनवत नाही, फक्त आंघोळीसाठी यूज करतो. दोन्ही कॉमन आहे. इथून गेलो, इथून गेलो, दोन्ही रूम असे. तर अशी छोटीशी आपली रूम आहे. आणि जेव्हा आपण गावी येतो तेव्हाच ते ओपन होते, तर <laughs> बंदच असते. मे महिन्यामध्ये गणपतीमध्ये आणि शिमग्याला आणि मध्ये काय काय कार्यक्रम असेल तरच. आणि मस्त अशी मागची जागा आहे. तर विचार करतो आहे की ते मस्त कोबा वगैरे करून प्रॉपर असं, कारण पावसाळ्यात कसं जीवजंतू खूप आजूबाजूने सरपटणारे प्राणी चालत असतात. तर म्हटलं थोडं सेफ्टीसाठी ही मस्त प्लेन करून हे काढून सगळं एक नंबर होऊन जाईल सगळं. आणि घराच्या त्या बाजूला संपूर्ण केळीची झाडं वगैरे आहेत आणि ते पण मस्त प्लेन करायचं आहे. तर अशी मागची बाजू आहे आणि आजूबाजूला घरं नाही आहेत इतकी. हे आपलं घर असं एक मध्ये आहे. वर जे काकांचं घर आहे जिथे आपण रुस्तम पार्क केलं तिकडे तेच आहे. आणि बाकीचे घरं आमच्या वाडीतली घरं आहेत ना लांब लांब आहेत.